वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरमयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरण संतांजिया त्यांच्या कृपादाने कथ त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधी विसरणार नाही राजे नमन करण्या तुम्हाला.
ज्ञानराज माझी योग्याची माऊली, जेने निगमवल्ली प्रगट केली, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंदे लहरी प्रगट केली. अध्यात्म विद्येचे दाविले रूप, चैतन्याचा दीप उजळिला, छप्पन भाषेचा केलासे गौरव, भवर्णव नाम उभारली. श्रवणाचे मिसे बैसावे उणी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नामामणी ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय, जय जय संतवेद्याय आत्मरूपा. देवा तूच गणेशु, सकलमती अर्थ प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त वेळी प्राप्त ठिकाणी कीर्तन सेवेकरता घेतलेला अभंग वैकुंठवासी देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराया यांचा चार चरणाचा संत प्रकरणातील अभंग आजच्या या कीर्तन सेवेकरता घेतला. माझे मायबाप, या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया असा भाव प्रगट करतात. संत चरणी रज लागता सहज, वासनेचे बीज जळवणी जाये. संत संत चरण, संताच्या चरणाच्या पायाखालची माती जर आपल्या उचलून मस्तकाला लावली तरी आपल्यातला जे द्वेषपणा आहे, जे वासनेचे बीज आहे ते जळून जातं. आणि संत चरणी रज लागता सहज म्हणजे संत चरण रज म्हणजे काय, ज्या ज्या संतांनी आपल्यासाठी ज्ञान अमृत जे लिखाण करून ठेवलं ते ज्ञान अमृत जर आपण आत्मसात केलं तर हे सुद्धा रजच आहे संतांच्या चरणाचं. तर त्यासाठी हे जर रज आपण आत्मसात केलं तर आपली वासना नायनाट होते, निर्मूलन होते, निदान होते वासनेचा अभंगाच्या पहिल्या चरणात. आणि दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकाराम म्हणतात, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. वासना, देहातली वासना संपल्याच्या नंतर मग रामनामे उपजे आवडी, नंतर उपजे आवडी म्हणजे नंतर रामनामाचा आपल्या मुखातून जन्म होतं, प्रगट होतं आणि मग सुखाची प्राप्ती होते. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात. आणि तिसऱ्या चरणात म्हणतात, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लुटी, हृदयी प्रगटे रामरूप.
जेव्हा सुखाची प्राप्ती झाली तेव्हा आपल्या कंठामध्ये भगवंताबद्दल प्रेम दाटून येतं आणि आपल्या डोळ्यातून अश्रू पडतात, प्रेमाचे अश्रू पडतात आणि आपल्या देहामध्ये रामरूप प्रगट होते. अभंगाच्या तिसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. आणि चौथ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे साधन सुलभ गोमटी परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. हे सुलभ आहे, गोमट आहे, सोपं आहे, चांगलं आहे, आपण काय पाहिजे याला? पूर्वीच पुण्य संचित पाहिजे. आपल्या मुखातून नामस्मरण येण्यासाठी पूर्वीचं पुण्य संचित पाहिजे, तर तेव्हाच आपल्याला हे साधन सोपं जाईल. असा सरळ सरळ अभंगाचा भावार्थ आहे. विठ्ठला विठ्ठला. अभंगाचं निरूपण करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे वक्त्याचं काम आहे माझे मायबाप. अल्पसा परिहार म्हणजे सद्गुरू संत बाळूमामा यांची पालखी क्रमांक आठ आणि बाळूमामा आपल्या बासंबा नगरीमध्ये अवतीर्ण झाले आणि या अवतीर्ण झाल्याच्या निमित्ताने ही कीर्तनरूपी सेवा आहे. आणि भगवंत परमात्म्याने जे आपल्या संत बाळूमामांनी ज्या कलगाव येथून आपल्या इथं वास्तव्य केलं आणि रोजच्या प्रमाणे नित्य नियमाप्रमाणे आज या कीर्तनाचा योग म्हणजे माझे मायबाप ज्या तुमच्याच गावातलं जे भूषण आहे वारकरी भूषण हरिभक्त परायण रमेश महाराज कुरवाडे या बाबांनी मला फोन केला की साहेब आज ड्युटी आहे का तुमची? मी म्हटलं बाबा माझी बावीस तारखेला ड्युटी नाही, माझी रेस्ट आहे. तर त्या माध्यमातून एक बाळूमामाची पालखी आलेली आहे, त्या माध्यमातून एक कीर्तन सेवा तुम्हाला द्यायची. तर मी म्हटलं बाबा ज्या ज्या ठिकाणी भगवंत परमात्मा बोलेल, सत्संगा करता बोलो, भजना करता बोलो, कीर्तना करता बोलो किंवा भागवता करता बोलो, भगवंत परमात्म्याचा अवेरू न करता मी स्वीकार करेल. तसं आमच्या बाबांनी मला जे फोन केला आणि तसे तुमच्या गावातले जे माजी तंटामुक्ती अध्यक्ष वलेकर बाबा यांनी सुद्धा फोन केला की साहेब तुम्हाला कीर्तन सेवा विनामूल्य करावं लागेल. बाबा म्हटलं विनामूल्य नाही, मी विनामूल्य तिथपर्यंत येतो आणि कीर्तन सेवा भगवंत परमात्म्याच्या समोर करतो. हे सुद्धा त्यांना सांगितलं, काही लागणार नाही. माझ्यासोबत जे वारकरी संप्रदायाचे जे गुणीजन, जे मंडळी, भजनी मंडळी, त्यांना सुद्धा रुपया द्यायचा नाही, द्यायचं तर श्रीफळ.
कारण की श्रीफळ कोणालाही द्यावं हे लक्षात घ्या, पैशाला किंमत नाही पण श्रीफळाला किंमत आहे. तर त्या माध्यमातून त्या बाबांनी फोन केला आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, या पालखीचं नियोजन करणाऱ्या संयोजकाच्या वतीनं ज्यांनी मला आमंत्रण दिलं त्या आमंत्रणाचा अवेरू न करता स्वीकार केला. आणि या ठिकाणी दिग्गज मंडळी आमचे हरिभक्त परायण नामदेव बाबा नागरे या बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य जे बंडू महाराजपुरी बाबांना सुद्धा प्रणिपात करतो. हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य जे बबन महाराज धनगर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आमचे हरिभक्त परायण जे आत्माराम बाबा कणकेकर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. हरिभक्त परायण
भास्कर महाराज.
भास्कर महाराज पिंपरखेडकर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि सर्व बासंबा नगरवासियांना मी मनोभाव प्रणिपात करतो. आमचे मृदंगाचार्य मृदंग महामेरू ज्यांचं ख्यातनाम आहे, ज्या ज्या ठिकाणी हिंगोली जिल्हा ज्यांनी गाजवला, नम्रतेने ज्यांचं वागणं आहे, असे आमचे हरिभक्तपरायण शंकर महाराज पिंपरखेडकर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि मी ज्यांना वाजवण्यासाठी आमंत्रण दिलं होतं बाबांच्या पूर्व परवानगीनं, तर असे आमचे हरिभक्तपरायण जे प्रसाद महाराज देवकते बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आमचे विनेकरी बाबा कोणत्याही बसमध्ये बसू द्या, खिशात हात घालायचं काम नाही. आळंदी जा, देहू जा, पंढरपूर जा, कुठेही जा, शेगाव जा, असे आमचे हरिभक्त परायण उत्तम महाराज बासंबेकर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. जे आमचं काम ज्या वारकरी संप्रदायात चोपदार करतात, आमचं काम पोलीस प्रशासनाचं काम ज्या आम्ही अंगरक्षक म्हणून काम करतो, तसे वारकरी संप्रदायामध्ये ज्या महाराज जेव्हा कीर्तन करतो त्यांना विक्षेप कोणी करू नये कीर्तनात, किंवा महाराजाला एखादी चक्कर आली कीर्तन करता करता तर त्या महाराजाला उचलण्याचं काम आणि त्यांना नेण्याचं काम हे आमचे हरिभक्त परायण जे मुंडे बाबा चोपदार मुंडे बाबा यांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि माझ्यासमोर बसलेले माझे गुरुवर्य जे हरिभक्त परायण आमचे मामा बळीराम मामा दराडे, जेव्हा जेव्हा मला अडचण येते, मी या बाळूमामाच्या समोर मी खोटं बोलणार नाही, जेव्हा जेव्हा मला अडचण येते तेव्हा तेव्हा मोठ्या मनाने मी बाबांचं जे मार्गदर्शन घेतो आणि त्याप्रमाणे मी वागतो. तर बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि जे आमचे जे पालखी चालक आहेत, जे आमचे हरिभक्तपरायण कामाजी बाबा उमरे बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि ज्या आमच्या पोलीस प्रशासनामध्ये आमचे वरिष्ठ, आजपर्यंत आमचे वरिष्ठ असलेले आमचे हरिभक्तपरायण नागोराव बाबा मोरे बाबांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. पोलीस उपनिरीक्षक पदावर ते सेवानिवृत्त झाले, त्यांना सुद्धा माझ्या कीर्तनाला आले, त्यांना सुद्धा मनोभाव प्रणिपात करतो. आणि ज्यांना मी फोन केला की असे आमचे जे पिंटू बाबा गडदे खेरडेकर यांनी जे चित्रीकरणाचं जे व्यवस्था लावली एका फोनवर, त्या बाबांना मनोभावे मी प्रणिपात करतो. आणि आलेल्या सर्व वारकरी संप्र संप्रदायातील आमचे बाळूमामाचे भक्त असो, वारकरी भक्त असो, या सर्वांना प्रणिपात करून सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल.
तसेच आमचे वारकरी संप्रदायाचे जे रात्रंदिवस अहोरात्र भगवंतासाठी धडपडतात असे आमचे हरिभक्तपरायण कीर्तनकार आमचे गजानन महाराज बासंबेकर बाबांना सुद्धा मनोभावे प्रणिपात करतो. आणि जास्त वेळ न घेता प्रथमतः जे ग्रामदैवत असते हनुमंतराया त्यांना शरण जातो. शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. हनुमंतरायाला शरण गेलो. वारकरी संप्रदायाची गुणीजन भजनी मंडळ यांच्या चरणावर नतमस्तक होतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक
मस्तक हे पायावरी,
या
वारकरी संताचा, वारकरी संताचा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मी नव्हे महाराज, मी नव्हे संत, मी नव्हे महाराज, मी नव्हे संत, मी आहे पोलिसातील महंत. माझ्याकडून कीर्तन रूपी सेवा करून गेल बाळू मामा संत. तुम्ही श्रोते मायबाप, तुम्ही श्रोते मायबाप, ऐका शांत, ऐका शांत. मी महाराज नाही, मी संत नाही, मी भक्त नाही, मी भगवंत परमात्म्याचा एक दास आहे. भगवंत परमात्मा आता मला ज्याप्रमाणे बुद्धी देईल त्याप्रमाणे अभंगाचं निरूपण करेल. विठाला. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाई. संत, संत शब्दाला संत चरण, संत म्हणायचं तरी कोणाला? लक्ष देऊन आता ऐका की संत म्हणायचं तरी कोणाला? तर संत एक लक्षात घ्या, संत ही पदवी दुसरी जगात कोणालाही मिळत नाही. राष्ट्रपती असेल तर तो रिटायर झाल्याच्या नंतर माझे राष्ट्रपती म्हणतील, पण संतामध्ये तसं नाही. माजी संत कोणी म्हणू शकत नाही. महाराज आणि ही संत पदवी हे एकच आहे बाबा. तो कीर्तन करत असलेला असो किंवा नसलेला असो, महाराज म्हणजे महाराज. तर त्यासाठी संत म्हणायचं तरी कोणाला? संसारिक माणसापेक्षा साधक श्रेष्ठ, साधकापेक्षा सिद्ध श्रेष्ठ आणि सिद्धापेक्षा संत श्रेष्ठ. या चार गोष्टी आहेत. संसारिक म्हणजे कोण बाबा? तुम्ही आम्ही. या ठिकाणी आपण कीर्तन श्रवण करते आहात, हे आपण सर्व संसारिक आहे. पण कीर्तन हे संसारिक आहे या वाटतंय कीर्तन संसारिक व्यक्तीसाठीच आहे, कारण की संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आपण विषयाच्या आसक्तीमध्ये आहे, त्यामुळे आपण भगवत भक्तीमध्ये तल्लीन नाही, त्यापासून अलिप्त आहे. हे लक्षात घ्या माझी मायबाप. कीर्तन हे दोन तास टाइमपास नाही, कीर्तन हे दोन तास विरंगुळा नाही, कीर्तन हे करमणुकीचं साधन नाही. कीर्तन ऐकल्याने पापही होत नाही आणि कीर्तन ऐकल्याने पुण्यही होत नाही. कीर्तन ऐकल्याने मानवाचं परिवर्तन होते.
होय अंग हरे होय हरे
विठाला.
बघा, आत्माराम बाबांनी किती गोड प्रमाण दिलं. कीर्तन चांग.